ठेवा अरे हा विषारी विषारी साप आहे सापाला शकता नको शकता साप असतो <laughs> कधी एक ना एक दिवस तरी डॉक्स केलाय स्वयंपाक तुला किशात भरतो बाय काय पोर धावत आली मला कुठ तरी लापवा अग तुला लपवायला काहीतरी सिम कार्ड आहे मेमरी कार्ड आहे पॅन कार्ड आहे का मोबाईल आहे खेपला निमला किशात छेपाय गावचं पावड सा खान कि अफजल खान कि राणेकर वाडीतल्या घाटरातली खान

पा अबा एवढा दूर जाऊन जाग बसला बा मी नको होतो का तुम्हाला तर मग तुम्ही तरी काय गेलात आई गेल्यापासून तर हाताच्या फोडाप्रमाणे वागवलात बोला आणि आता आता स्वतः स्वर्गवासी होऊन बोला बरं एकट्याला पोर्ग करून निघून गेला का बा एखाद्या सियासारख्या चोरविरा मुरण यावं अरे परमेश्वरा काय केलं अमर बनचा कुठे आहात तुम्ही थांब तिथेच थांब येण्याचा प्रयत्न देखील करून सोगा म्हणजे कशासाठी आला तुला सांगायला मग सांगा बा

त्यांची खूप आठवण येते रे अरे राम्या तुला आठवत झोपताना गाणारे गी त्याच्या <laughs> तोडाला कायम रड लागलेली <laughs> अरे हे अरे, अरे मी हा हस्तो का रडतो या बऱ्याच विचारतात राजे तुला अंगाई गीत आठवतं का अरे ह्याला अंगाई गीत मीच ऐकवायचो काय म्हणतो लहान होत तेव्हा पाच वेळेला दिवसात माझी मांडी धुवून काढायला लागायची कशा जेवढा खाण्यावर सायाचं पाणी ला अरे मीच गीत ऐकवायचं आणि मलाच विचारतात तुला अंगाई गीत आठवतं का अरे मला नाही ऐकवणार तर आठवणार कोणाला आठवतोय म्हणजे अंगाई गीत येत आहे येत आहे म्हणतोय तो शाम्या हो जर का माझ्या अंगाई गीत तुला येत असेल तर मला मला आता आबासाहेबांच्या अंगाईत ऐकायची इच्छा झाली हो राजे अंगाय गीत लहान मुलांना ऐकवतात आता तुम्ही मोठे झालात हे अंगाय गीत तुमच्यासाठी ना नाही शाम्या मला गीत ऐकायचं म्हणजे ऐकायचं ऐकायचंय सांग काय बोलतोय ना राजा मला अंगायकी ऐकायचंय हो पण राजा अंगागीत लहान मुलांना ऐकवतात मोठे माझ्या आबासाहेबांचं गीत मला ऐकायची इच्छा झाली श्याम्या भाऊ ऐक राजा अंगाई गीत ऐकवेत पण अंगाय गीत ऐकल्यानंतर आबासाहेबांची आठवण काढायची नाही ही अट तुमच्याकडे राहणार ठीक आहे ठीक आहे ठीक आहे पहिल्या दिवशी बाळा जन्माला आलम चौथ्या दिवशी बाला भाऊ लागला मी काय म्हटलं चौथ्या दिवशी बाला जाऊ लागाल आणि कसे सांगू समुद्राला आग लागली आणि सारे मासे झाडावर चढले

सकाळी पांढरी दिली दुपारी वाईट दिलेली संध्याकाळी रात्री सफेद पण देऊन सकाळी कोणती दिली, दिली पांढरी दुपारी आणि संध्याकाळी झाला तो त्याच्यावर औषधी वेळेस चालू कर हे काय वाजले ते वाजले त्याला चांगले सुजले आमचे तुम्ही टेन्शन त्याच्यामुळे मला वेळ लागेल अमर तू तर वेढा झाला की काय पण नाही तू वेळ पंधरून गावला जायला निघालाय काय करायला बर चंदरा अगं हे चंदरा अग अमर वर काय परिणाम झाला की काय नाही काय म्हणाले नाही काय म्हणाली तू नाही आता लाज वाटत नाही का तुला अमर वर परिणाम झालाच पाहिजे अमर वेडा होईल त्याच तुझा भाऊ माझ्या कैदेतून सुटेल मित्र की काय अमर एकदा वेडा झाला की तुझा भाऊ माझ्या कैद्यातील सुटला म्हणतो अमर तोपर्यंत अमर वेडा होत नाही तोपर्यंत तुझा भाऊ सुटणार नाही लक्षात ठेव अमर ना वेडा कर वेडा શબ્દ અરે તું શબ્દ ચંદના

आणि आता आबासाहेब स्वर्गवासी होऊन मला एकट्याला निघून गेले आज या गोष्टीला एक वर्ष झालं चंदना तेव्हा ते राजवाड्यामध्ये तेव्हा फेरपटका मारण्याची वेळही आली नाही ग चंदना चंदना असेच आपण राजवाड्यामध्ये जाऊ आणि फेरपटका मारून येऊ चला तर तर लगेचच कामाला लागेल दिसते राम्या राम्या तुझ्या माझी व भरोसा नाही ना राजांची गाडी तुझी गोड बोल कामा पुरत तेवढ गोड बोल राम्या तुम्ही माझे मित्र असता या राजवाड्या काहीतरी काम अस दुःख अडवायला उंबरा सारका मित्र वनव्या मध्ये हा कोलश्या सारका राजवाड्यामध्ये मला तुमच्याशिवाय कोण आहे मित्र कोण नाही कोण नाही माझी तिथे अगदी बेंचन झाले काय करू हेच काही करत नाही मी राजांसाठी एक पाखरू आणून ठेवलं माझ्यासाठी तुमच्यासाठी नाही राजे तो पाखरू का त्याच्यावर विश्वास ठेवू नका

काही ना शंभर मोरा घे शंभर मोरा एवढ्या मोरांचं तू काय करणार एवढ्या मोरांचं काय करणार शंभर मोरा घेणार इथं पुढच्या मळी जाणार का शंभर मोरा वाटल्या लावणार आणि हिचं मोर मार तिथं माझं कुटुंब फॅमिली मोठी आहे

तू तर आपल्या कामातच राहल्या कामात तू सूर्य माझी बहीण आणायला काय नाम अ काय राजे घेणार तुमच्या कृपेनं पैसा अडका परवा दिली त्या ओंकार राडे कडची दोन अडका भरतोय आपल्याकडून तुमच्या कृपयानं सगळं माझ्याकडे आहे परवा मला तुम्ही दिवस सुट्टीला घरी पाठवलात बायकोनं घर लग्ला का चकच काट करून ठेवलेलं अख्खं घर पालत घाटलं बायको कुठं दिसना अरे मायरी गेली असते अरे मायरी कुठे जाते बायकोनं हा भांड्यांचा खटरा काढलेला आणि मागल्या दारात बायको भांडी घासत होती आणि कशाने घासत होती नारलाच्या केसरा तुला नारळाच्या बोलण्या नको बाबा एक दिली पन्नास दिल्या दिल्या दाखव काढून दाखवशील मला अजिबात काय नको जर सो कुसून देणार असाल आणि कधी काढून दाखवणार नसाल तो एक भांडी अरे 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 बाबा तो काद्या नाही तो काद्या नाही तो तुझ्याने माझ्या पाचवीला ला सातवीच्या बाजूला पुजलेला आहे तो

अग <laughs> बाय चढाव हसू हो नका हसू हो नका वर पांढराय म्हणून हसताय अग बाय तिची कमर मोडल <laughs> नको म्हणतो असाच एक पदार्थ आहे त्याच्यात लिमिटेड मीठ असत अरे ती हा नको म्हण नको तुला अको ना नको ना।, ना।, ना अरे हे राम्या अरे तिला उतर उठला तुला उठलाच ना उठला त ना अजिबात नाही उठल तो उतर तुला उठलाच नाही उठलाच ना मम्मीन काय सांगितलं नाही दाढी वाला आणि मिर्ची दिसला मग कोण असतो तू बुवा अजिबात उतलाच नाही काय म्हणजे अरे राम्या तू तिला उतर राम्या तिला उतर उतला उतरशील त्याला त्याला उतरशील धका कोणी चालशील ना पच्ची पच्छा धावा धावा तुझ्या पडची

समजलीस ना लक्षात ठेव हराम खोराला समजावून माझ्यावर याचाच बदला घ्यायचा तू माझ्या बरोबर माझ्या रंग चल अगा ज्या सूर्य माझ्यावर वार केला याचाच बदला घ्यायचाय मला म्हणूनच माझ्या समोर हजर केलाय चल चल बंगली एकदा शेवट केलेला हे राज्य आपले झाले म्हणूनच समजामो हे प्राणाची मुक्पासून दूर नाहीतर प्राणाची मुक्सतील अरे हामपोरा तुझ्या अंगा तेवढं समर्थ सर तर आला तुझी समजेल वाट पाहत काय म्हणे काय म्हणे या क्षणाची मी वाट पाहत होतो अरे आराम करा काल का तालमीला हात आणि चालू शमशेर <laughs> कोणी नसून तुझा सगळ्यांनी मोठा भाऊ आहे ते बाळपण तू लहान असतानाची गोष्ट आहे तू लहान असताना तुझ्या आई स्वर्गवाशी झाली अबासाहेबांनी त्या हाताच्या फोडाप्रमाणे तुझा सांभाळ केला कशाचीही उन्ही भासू दिली नाही अमर तू लहान असताना तू आणि तुझा भाऊ असे दोघांनाही मिळून अमा साहेबांनी एका यात्रेच्या ठिकाणी घेऊन गेले होते त्या ठिकाणी एक ओळखण्यासाठी आठवण अजरावर आहे बाकी तुझं सारा उद्वस्त झालं अमर शहाणाहो तुझं राज्य नव्यानं उभा अमर, हाच तुझा भाऊ आहे

असे तुम्ही दोघे सख्खे भाऊ अत्रे अरे माफ करा मी तुमचा काका आहे माफ करा मी तुमचा काका <सलतीत> अरे हराम कोरा तू काका नाहीस तू कुणा मागील बोकाय अरे हराम कोरा तो बघ का तू काय तुझे वाढ माझे काका गणपती शिक्षण गवळ वगदार देशात